शासनाच्या परिपत्रकानुसार भाऊसाहेब उपाख्य डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती साजरी होत नसल्याने संभाजी ब्रिगेडने आक्षेप घेतला असून सोमवारी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पंचवटी चौक येथे पंजाबराव देशमुख स्मारकाजवळ धरणे सुद्धा देण्यात आले. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर राज्यभरात आंदोलन पुकारला जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
मनीष पाटील, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष. आज संभाजी ब्रिगेड अमरावती जिल्हा व डॉक्टर भाऊसाहेब देशमुख उपकृत समाजाच्या वतीनं आम्ही इथं डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनानं जो निर्णय घेतला त्याच्या अंमलबजावणी न झाल्याबद्दल इथं एक दिवसीय धरणे आंदोलन देत आहोत. या जी आरमध्ये माननीय विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन करण्यात तीन तीन सदस्यीय कमिटी स्थापन करण्यात आली होती आणि त्या सदस्य तीन सदस्यीय कमिटीचं नी महाराष्ट्रभर कार्यक्रम राबवण्याच्या रूपरेषा ठरवण्याची योजना होती. परंतु आमच्या असे निदर्शनास आलेले आहे की आजपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या रौप्य शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कोणताही कार्यक्रम झालेला नाही. त्यानिमित्त आम्ही इथे एक दिवसीय धरणे आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात येत आहे. जर महाराष्ट्र शासनाने लवकर या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली नाही तर हे आंदोलन पूर्ण राज्यभर तीव्र स्वरूपात केले जाईल असा आम्ही या आजच्या आंदोलनाच्या द्वारे इशारा देत आहोत. धन्यवाद.
भाऊसाहेब, जय शिवराय.
जय ब्रिगेड.